हाय, मी Siddhi Suryagan. आज मी बनवणार आहे गावठी चिकन, ते पण माझ्या पद्धतीचं. सो आपण बघूयात मी कसं बनवते ते. Let's start. Me chicken घेतलं आहे 1 किलो. ह्याला मी आता मॅरिनेट करणार आहे हळद आणि मीठ, फक्त हळद आणि मीठ ह्याच्यामध्येच मॅरिनेट करणार आहे. 15-20 मिनटं बाद झाले. 15-20 मिनटं मी ह्याला मॅरिनेट करायला ठेवते. आणि हे बघा मी काय घेतलं आहे, हे आहे खोबरं, मिरची, कोथिंबीर. ह्याला मी तव्यावरती फ्राय करणार आहे. आणि आहे कांदा आणि टमाटा. आता ह्याला पण मी तव्यावरती फ्राय करणार आहे. आणि बघा मी कसा मसाला भाजते. मसाला म्हणजे तेच कांदा, टमाटा, खोबरं, मिरची तव्यावरती मी ते ऑइल फ्राय करणार आणि मिक्सरमध्ये ग्राइंड करणार आहे.
ठीक आहे, तवा मी तापवायला ठेवला आहे. आता मी ह्याला मॅरिनेट करते. एक चम्मच हळद, एकदम थोडीशी थोडीशी हळद. काय काय जण बोलतात की हळद जास्त टाकल्याने ते कडू होतं.
हळद टाकली आहे. तवा तापवला. मी मीठ चिकनमध्येच टाकते, 1 टेबलस्पून मीठ. बस झालं, नको नको बस, मला मिठाचा अंदाज नाही झाला.
ह्याला मी मॅरिनेट करते. एक सेकंड हा, दाखवते मी. हे आता मस्तपैकी मॅरिनेट वगैरे करून ठेवणार आणि मग पुढची स्टेप मी तुम्हाला दाखवणार. ॲक्च्युली मिक्स झालं पाहिजे, सगळ्याला मीठ लागलं पाहिजे, चिकनला हळद लागली पाहिजे. आणि ते एका साईडला सगळं राहिलं तर प्रॉब्लेम होतो. ओके, मिक्स मस्तपैकी झालेला आहे. असं प्रॉपरली मॅरिनेट करायचं. ओके, मॅरिनेट झाकण
मला सारखा हात धुवायची सवय आहे. ठीक आहे, तव्यावर टाकते ते. माझ्याकडून गडबड खूप होत आहे, मी काय करू? खूप जास्तच गरम झाला आहे. पहिले मी कांदाच भाजते. ॲक्च्युली तवा खूप गरम झाला आहे.
तोपर्यंत मसाला पण भाजून होतोय आणि थंड पण होत आहे, तोपर्यंत चिकन मॅरिनेट पण होत आहे. ओके, दिसतंय तुम्हाला मसाला छानपैकी हे असं चांगला भाजून घ्यायचा. आता दोन दोन स्पून कुठे मी हे करू म्हणून मी चाकूने करते. मी व्हिडिओज टाकले नव्हते, खूप दिवस झाले, खूपच दिवस झालेले. ॲक्च्युली मी होती ॲडमिट, 2 व्हिडिओज नंतर मी ॲडमिट झाले, मला बरं नव्हतं. आता मी हे असं छानपैकी भाजून घ्यायचा कांदा. अजून तो शिजला पाहिजे, शिजला नाही अजून कांदा. कांदा मस्तपैकी भाजून झालेला आहे. आता त्याला एका प्लेटमध्ये मी काढते आणि दाखवते. तेल जरा जास्तच झालंय.
प्लेटमध्ये काढते. अजून टमाटा मला भाजायचा आहे. ॲक्च्युली कांद्याला तेल खूपच जास्त लागलं, थोडंसं तर ओरडू देतात. दीदी दीदी करून हा छोटा भाऊ आहे, त्याला मी घराच्या बाहेर ठेवलं, कारण की आमच्याकडे जी दीदी येते त्या पोचतात लांबी. ठीक आहे ना, मी आता टमाटा हे करते. टमाटा थोडा
टमाटा भाजून घेते, मग खोबरं, लसूण, मिरची सगळं भाजून थंड करून त्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करते. छानपैकी टमाटे भाजते. बघा मिरची, मिरची तुम्हाला हवी तेवढी घ्या, आम्ही तिखट खातो म्हणून मिरची थोडी जास्त आहे. ओके, मी हे भाजून घेतलं आहे बघा, मस्तपैकी ब्राऊन झालेलं दिसत असेल तुम्हाला. हे बघा सगळं असं ब्राऊन झालं आहे खोबरं. आता त्याला मी मिक्सरमध्ये ग्राइंड करते. पहिलं मी याला थंड करते आणि नेक्स्ट स्टेप जे आहे ते आपल्याला करायचं आहे. तुम्हाला मी दाखवते. वेट वेट वेट,
आवाज खूप जास्त वाढला. टोपामध्ये मी घेते चिकन शिजवून आणि हे मी थंड करायला ठेवते बाहेर. ठीक आहे, इग्नोर. मॅरिनेट झालं आहे चांगले 15-20 मिनटं. आता मी चिकन हे करते.
तेलामध्ये मी कांदा आणि बेसिक खडे मसाले टाकले आहेत. तर मस्तपैकी परतून घेते, छानपैकी परतून घ्यायचं. थोडा लाईट पिंक झाला की आपण ह्याच्यामध्ये चिकन टाकायचं. बघू शकता लाईट पिंक कलर आला आहे. तर ह्याच्यामध्ये मी आता चिकन टाकते. अरे टमाटा राहिला, वरून टाकला तरी चालेल, शिजून जातो तो. ओके, एक मिनिट मी याला मिक्स करते. माझ्या हातामध्ये फोन आहे, माझ्याकडे स्टँड नाही आहे. तुम्ही बघितलं असेल मी कांद्यामध्ये चिकन टाकलेलं आहे. त्याला मी मिक्स करते. माझ्याकडे नाही आहे स्टँड, त्यामुळे थोडं जरा अंडरस्टँड. माझा आवाज खूप कमी येतोय. मिक्स करते त्याला मी.
मी ठेवते, मी तुम्हाला दाखवते. मी टमाटे नाही टाकले होते. मी आता असं वरून जरी टमाटे टाकले तरी चालतं, शिजून जातात टमाटे, असं एवढा काय प्रॉब्लेम नाही. आणि जास्त नाही टाकणार आहे टमाटे, थोडेसेच टाकणार.
मिक्स केलं. थोडीशी कोथिंबीर टाकते, थोडीशी. हे बघा, मी कांदा टमाट्यामध्ये चिकनला मिक्स केलं आहे आणि मॅरिनेशनमध्ये मी तुम्हाला बोलली आहे की हळद आणि मीठ फक्त एवढंच टाकलं आहे आणि बेसिक खडे मसाले टाकले. आता मी ह्याच्यावरती ठेवते प्लेट आणि पाणी टाकते जेणेकरून ते शिजेल. बस झालं एवढं पाणी. आता ह्याला शिजू देत. तुम्ही बघितलं असेल आता की मी चिकन शिजायला ठेवलं आहे. तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊयात. ओके, माझ्याकडे स्टँड नाही आहे, त्यामुळे मला हातामध्ये फोन घेऊन बॅक कॅमेरा करून तुम्हाला असं दाखवायला लागेल. सो तेवढं ॲडजस्ट करा. मसाला कसे बनवू?
बनवायचं ना, ग्राइंड करायचं आहे.
मी मिक्सरला आता मसाला वाटून घेते. मसाला थंड झाला असेल.
आता आपण मसाला बनवायला घेऊयात. हे थंड झालंय, मिक्सरमध्ये मी टाकते.
तर मी खोबरं वाटून घेते थोडंसं.
मसाला वाटून घेतलाय मी तुम्हाला दाखवते. मी वेगवेगळं असं ठेवलं आहे की तुम्हाला बघा, हे खोबऱ्याचं आहे आणि हे कांदा टमाट्याचं आहे. मसाला मिक्स केलेला आहे. ॲक्च्युली मी ओलं खोबरं घेतलं तर मी हात धुते. ते डार्क नाही आलं आहे ते, तर काय माहिती कलर कसा येईल. ठीक आहे. आणि हां, एक सेकंड, मी जे चिकन शिजायला ठेवलं होतं त्याला चिकनला पाणी सुटलं आहे आणि वरती पाणी गरम झालं आहे. मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याकडे. हे बघा, पाणी वरती गरम झालं आहे आणि हां गरम आहे. चिकनला पाणी सुटलं आहे. मी चीज मिक्स कसं करू, कसं चिकनला पाणी सुटलं आणि गरम पाणी जे मी त्याच्यावरती ठेवलं होतं ते मी ओतलं आहे. मिक्स करते छानपैकी. थोडं अजून उकळी येऊ दे. उकळी आली की त्याला मसाल्यामध्ये भाजते.
कसं दाखवू, फोकस होत दिसतंय? असं करून दाखवावं लागेल मला. ठीक आहे, हे सगळं शिजू देत मस्तपैकी. त्याला उकळी आली की मी मसाल्यामध्ये चिकन भाजते, काढते मी. बापरे, उकळी आली. हां, ॲक्च्युली मला ह्या टोपातच बनवायचं आहे. रेने माझ्या नावासाठी थोडं पाणी काढायला येते.
मी आता मसाला भाजायला घेते. कढईमध्ये तेल टाकते. मी तुम्हाला दाखवते, पण मला पहिलं सगळं टाकू. लाल तिखट. ओय गप्पा बस. 1 2, आम्हाला तिखट जास्त लागतं. 3.
तिखट जास्त लागतं. लाल तिखट टाकलं आहे. हे बघा, लाल तिखट आणि चिकन मसाला टाकला आहे. मस्तपैकी भाजून घेईल. मसाला टाकते. मी मला करून घेऊ द्या, मला टाकू द्या. बघितलं असेल मी काय टाकते ते करून. एक मिनिट, तेच म्हटलं काय धना पावडर, ओलं खोबरं टाकलं ना मग ते व्हाईट व्हाईट झालं ॲक्च्युअली. ते लाल दिसायला पाहिजे पण. चांगला मसाला भाजून घेते. हो, <laughs> त्याला तेल सुटतंय. तर माझा हात, हे बघा, मसाला असा चांगला भाजतोय. साईडला तुम्ही बघू शकता तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी चिकन टाकते, त्याला मिक्स करते आणि मग त्याच्यावरून मी गरम पाणी टाकणार. बघितलं चिकन आता मी टाकते त्याच्यामध्ये आणि मसाल्याला कसं तेल सुटतंय. हे मी टोपात काढलं चिकन, गरम आहे ॲक्च्युली.
बापरे, तू इथे हाय बोल. हाय. तिथे बघून बोल. काय बोल? चिकन बनवलंय असं त्याला बोलायचं. आणि तो बघतोय ना, ती उखळी येते चिकनला, त्याला बोलतो चिकन आहे. काय बनवते मी?
चिकन.
तुला चिकन आवडतं? जास्त आवडतं? खूप जास्त आवडतं? ठीक आहे, बाय बाय बोल.
बाय.
Love you. नीट बोल, असं दाखव. Love you.
चला आता लागलं चिकनला उखळी आली आहे माझ्या. वरून मी टाकते आहे कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यावरच दाखवते आता.
बघू शकता, चिकनला मस्त उखळी आलेली आहे. सायटून ह्याला मी तर्री बोलू का काय बोलू मला समजत नाही आहे. ठीक आहे, बघा किती यम्मी यम्मी दिसतंय चिकनचं कालवण आणि भात. बघितलं तुम्ही, ह्या प्रकारे माझं झालेलं आहे चिकन. बाय, आपण भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Love you.